आज हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील निकाल लागलेत. हरियाणात भाजप सत्तेत येण्याचं जवळपास स्पष्ट झालंय, पण आपण बोलणार आहोत ते जम्मू आणि काश्मीरच्या निवडणुकीच्या निकालावर. जम्मू आणि काश्मीरमध्ये तब्बल 10 वर्षानंतर विधानसभा निवडणुका झाल्या. जम्मू काश्मीरात 2014 नंतर आतापर्यंत विधानसभा निवडणुका झाल्या नव्हत्या, परंतु आता 10 वर्षात बराच मोठा बदल झालाय. 20 डिसेंबर 2018 पासून इथे राष्ट्रपती राजवट लागू आहे. 2019ला कलम 370 हटल्यानंतर पहिल्यांदाच इथे विधानसभा निवडणुका पार पडल्या. कोर्टाचा निकाल लागला तेव्हा केंद्र शासनाने या भागाला राज्याचा दर्जा न देता केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित केलं आणि केंद्राने जम्मू आणि काश्मीरचा कार्यभार आपल्या हाती घेतला. तेव्हापासून इथे निवडणुका झाल्या नव्हत्या. यावर्षी विधानसभा निवडणुका पार पडल्या. आज या निवडणुकांचा निकालही जाहीर झाला, परंतु इथे सत्ता कुणाचीही येवो अंकुश हा केंद्र शासनाच्याच हातात राहणार आहे असं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. म्हणजे जम्मू आणि काश्मीरमध्ये काँग्रेस आणि PDP या आघाडीची सत्ता आली तरीही इथं भाजपचाच होल्ड असणार आहे. यामागचं कारण काय बोलूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहत आहात LagavBatti. Jammu काश्मीरमधला निकाल आता स्पष्ट झालाय. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस, नॅशनल कॉन्फरन्स, PDP आणि भाजप यांच्यामध्ये सरळ लढत होती. 2019मध्ये जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटवलं गेलं. यानंतर इथे राष्ट्रपती राजवट लागू केली गेली. यामुळे गेल्या 10 वर्षापासून निवडणुका न झाल्याने ही लढत चुरशीची होणार हे नक्की होतं. इथे 90 जागेसाठी 3 टप्प्यात मतदान घेतलं गेलं. 18 सप्टेंबरपासून इथे निवडणुका सुरू झाल्या. या निवडणुकांचा निकाल आज स्पष्ट झाला. यात काँग्रेसनं बाजी मारल्याचं दिसून आलं. काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स पार्टीला 47 जागा मिळाल्या, तर भाजपला 29, तर मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या PDPला फक्त 4 जागेवर समाधान मानावं लागलं. तर आम आदमी पक्षानंही इथे एका जागेवर आपलं खातं खोललंय. 370 कलम रद्द होण्याआधी जम्मू काश्मीरमध्ये मतदारसंघांची संख्या 87 होती. यापैकी 4 मतदारसंघ लडाखमधील होते. आता लडाख वेगळा झाल्यानंतरही जम्मू काश्मीरात 90 मतदारसंघ झालेत. यापैकी 43 जम्मूत तर 47 मतदारसंघ काश्मीरात विभागले गेलेत. यापैकी 7 मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी तर 9 जमातींसाठी राखीव आहेत. फेररचनेनंतर जम्मूत 6 आणि काश्मीरात 1 जागा वाढली. राज्यपालांना 5 विधानसभा सदस्य निवडायचे अधिकार आहेत. त्यांच्यासह आमदारांची संख्याही 95 होते आणि बहुमताचा आकडा हा 48 पर्यंत जातो. जम्मू काश्मीरमधल्या निवडणुकांमध्ये आता काँग्रेसनं बाजी मारल्याचं चित्र स्पष्ट झालंय, पण सत्ता येऊनही इथल्या सत्तेवर अंकुश हा भाजपचाच असणार आहे. कसं ते सांगतो. जम्मू आणि काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे इथे उपराज्यपालांना अनेक विशेष अधिकार देण्यात आले आहेत. जम्मू काश्मीरमधल्या नव्या कायद्याच्या कलम 55 अन्वये उपराज्यपालांना हे सगळे अधिकार देण्यात आले आहेत. या उपराज्यपालांच्या माध्यमातूनच भाजप सत्तेवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करेल अशी चर्चा सुरू आहे. जम्मू काश्मीरच्या आमदारांची संख्या ही 90 आहे, तर 5 सदस्यांना कोणतीही निवडणूक न लढवता थेट विधानसभेत पाठवण्याचा अधिकार उपराज्यपालांना देण्यात आलाय. ज्या सदस्यांना विधानसभेत पाठवलं जाईल त्यांनी कुणाला पाठिंबा द्यायचा हे सुद्धा उपराज्यपालच ठरवू शकतात.
उपराज्यपालांची नियुक्ती ही केंद्र शासनातर्फे करण्यात आलेली असते. यामुळे बऱ्याच वेळा पक्षाच्या कुठल्या तरी नेत्यालाच उपराज्यपाल म्हणून पाठवलं जातं. यामुळे ते राज्यपाल पक्षाची भूमिका त्या ठिकाणी राबवण्याची शक्यता जास्त असते. यामुळेच जरी सत्ता काँग्रेसची आली तरी या सत्तेवरती अंकुश हा भाजपचाच राहील असं बोललं जातंय. म्हणजे सरकार बनवण्याची प्रोसेस ही बऱ्यापैकी उपराज्यपालांच्या हाती आहे. उपराज्यपालांना यापूर्वी जास्त अधिकार दिले गेले होते, त्याचमुळे राज्यात सरकार कुणाचंही येवो राज्य उपराज्यपालच चालवतील अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. सनदी अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं यांसारखे महत्त्वाचे अधिकारही उपराज्यपालांना देण्यात आले आहेत. इतकंच काय तर गृह खात्यावरही उपराज्यपालांचं नियंत्रण असणार आहे. शिवाय जम्मू काश्मीरच्या विधानसभेकडे कुठलेही कायदे बनवण्याचा अधिकार नाहीये. राज्यातील मंत्र्यांना दौरे करायचे असतील तर त्याची माहिती सुद्धा 2 दिवस आधी राज्यपालांना द्यावी लागणार आहे. उपराज्यपाल जो निर्णय घेतील त्याला मंत्रिमंडळ विरोध करू शकत नाही अशीही तरतूद या कलम 55 मध्ये करण्यात आली आहे. शिवाय मंत्रिमंडळाच्या प्रत्येक बैठकीला उपराज्यपालांचा एक प्रतिनिधी उपस्थित असेल. राज्यातील महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर त्यासाठीही केंद्रातील प्रतिनिधींची मदत घ्यावी लागणार आहे. या कलमामुळे उपराज्यपालांचं महत्त्व किती आहे हे आपल्याला दिसून येतंय. म्हणजे राज्यात जेही शासन सत्तेवर येईल ते पूर्णपणे हातातलं बाहुलं असणार आहे असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय? हरियाणात तर काँग्रेस सपशेल हरलीच आहे, पण जिथं सत्तेत येण्याचे चान्सेस आहेत त्या जम्मू काश्मीरमध्येही काँग्रेस स्वतंत्रपणे कारभार करू शकणार नाहीये असं दिसतंय. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.